आपण ही थेट दृश्य बघतोय raj thackeray यांची. तर mumbai तल्या shivtirth या निवासस्थानाबाहेरची ही दृश्य आपण बघतोय. बिऱ्हाड आंदोलनाचे प्रतिनिधी हे raj thackeray यांच्या भेटीसाठी गेलेले आहेत. गेल्या 8 दिवसांपासून आदिवासी आश्रमामधील शिक्षक आणि कर्मचारी यांचं हे आंदोलन सुरू आहे. मात्र आतापर्यंत कोणताही तोडगा निघाला नाही. अनेक नेते आणि आमदार त्यांना जाऊन भेटलेले होते. त्यामुळे आता बिऱ्हाड आंदोलनाचे प्रतिनिधी raj thackeray यांच्या भेटीला गेलेत. आपण बघूया ते नेमकी काय प्रतिक्रिया देतात. आता raj thackeray यांच्या भेटीच्या नंतर तरी त्यांच्या विविध मागण्यांच्या संदर्भात तोडगा निघालेला असू शकतो का? raj thackeray यांनी त्यांना कोणत्या पद्धतीचं आश्वासन दिलेलं आहे हे सुद्धा बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तर बिऱ्हाड आंदोलनाच्या नंतर हे प्रतिनिधी जे होते ते raj thackeray यांच्या भेटीसाठी गेलेले आहेत. आदिवासी आश्रमशाळेमधील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा या प्रतिनिधींमध्ये समावेश आहे.
आज महाराष्ट्रातील 499 आदिवासी आश्रम शाळांमध्ये वर्ग 3 मधील जवळजवळ 1971 शिक्षक आणि वर्ग 4 मधील 2200 कर्मचारी विविध स्तरावर काम करणारे असे 4183 कर्मचाऱ्यांचा हा प्रश्न आहे. आणि यामध्ये 30 कोटी म्हणजे 35 कोटीमध्ये सर्वसाधारण यांचं सॅलरी व्हायची वर्षाची. मात्र आता या कर्मचाऱ्यांना काढून टाकायचं आणि 85 कोटीची नवीन tender काढून या गोरगरीब कर्मचाऱ्यांवर अन्याय करायचा असं महाराष्ट्रातील महायुती सरकारचं धोरण आहे. मात्र ते सगळे कर्मचारी nashik मध्ये आदिवासी आयुक्तालय आहे, संपूर्ण महाराष्ट्राचं कार्यालय आहे, त्या ठिकाणी हे सर्व कर्मचारी उपोषण करतायत 8-10 दिवसापासून आणि यांची नोकरी 1 ते 10 वर्षापर्यंत झालेली आहे. आणि आज 54 कोटीचा भ्रष्टाचार करण्यासाठी, यांच्या टाळूवरचं लोणी खाण्यासाठी हे महायुतीचं सरकार या गोरगरिबांवर अन्याय करतंय. हा अन्याय होऊ नये आणि त्यांना न्याय मिळावा म्हणून हिंदुजन नायक मान्य राजसाहेब ठाकरेंकर हे सर्व कर्मचारी त्यांचे प्रमुख या ठिकाणी साहेबांना भेटले, साहेबांना सगळी माहिती दिली आणि साहेब आता मुख्यमंत्री साहेब आणि
आणि यानंतर बुलेटिनमध्ये छोटासा ब्रेक, बघत रहा.